नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं DivyaPrajwal यूट्यूब चॅनलवरती. तर सर्वात आधी सांगा, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी पण मजेत आहे. तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, इथं मी माझ्या फॅमिलीसोबत ट्रिपला आलेली आहे देवदर्शनाच्या. आणि लास्ट ब्लॉगमध्ये आपलं पंढरपूर, अक्कलकोट आणि तुळजापूर इथे दर्शन झालेलंच आहे. ज्यांनी लास्ट ब्लॉग बघितला नसेल त्यांनी चॅनलवरती जाऊन बघून घ्यावा. तर इथे लास्ट ब्लॉग आपला पंढरपूर येथे संपला होता. तर आम्ही रात्रभर पंढरपूरला मुक्कामी होतो आणि आता सकाळचे चार वाजले आहे. आम्ही पंढरपूरवरून आता निघत आहोत. तर आम्ही सर्वांनी चहा घेतला आणि निघालो पुढच्या देवदर्शनासाठी.
महाराज की जय. मस्त होऊन राहिलं जेजुरी. हे पहिलं जेजुरी आहे तिचं. मी गेलती. पाच पाय.
ओढता काय पाहिजे काय?
गौरव जिजू, तुमच्यासाठी डेडिकेटेड सॉंग्स लागलं.
कोणता आहे बा? नाताला काही नाव नसावं. काय मी काय.
ना त्याला काही नाव नसावे, तू रे माझा मितवा.
तर आम्ही मधातच मग इथे चहा घेण्यासाठी थांबलो, कारण खूप थंडी होती आणि आम्ही सकाळीच निघालो होतो. तर त्यामुळं भरपूर अशी थंडी आम्हाला वाजत होती. तर आम्ही चहा घेतला मधात.
आ थंडी नाही वाजत का तुला?
हा, एका ठिकाणी बसून सेवा करतो.
तिथं कसं आहे, कोणी हात दाखवून पुढे चालले आता क्रुझर वरती दाखवला हात. तिला जरी अवॉइड करते एखाद्या वेळेस, क्रुझरला अवॉइड नाही करत.
बापरे, पक्षी पक्षी.
त्याच्यामुळे याच्यात सगळा
काय आहे ग पूनम दीदी? काय म्हणते काय माहिती.
तर हा ट्रिपचा दुसरा दिवस होता. पहिल्या दिवशीचा व्लॉग मी पूर्ण टाकला यूट्यूबला, बट दुसऱ्या दिवशीचा व्लॉग खूप लाँग बनत होता, त्याच्यामुळं मी हा दोन पार्टमध्ये टाकणार आहे. त्याचा पहिला पार्ट हा आता मी पोस्ट केलेला आहे, जो तुम्ही बघत आहे. दुसरा लवकरच येणार आहे, त्यामुळं तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
तर इथे आम्ही जेजुरीला पोहोचलो होतो. तर मी पहिल्यांदाच आली होती जेजुरीला आणि माझ्या दोन तिन्ही तिन्ही भावंडांनी जेजुरी पाहिली होती आधी. मी फर्स्ट टाईमच आलेली आहे.
काय ग हे पूनम ताई, वेल्वेटचं काय आहे ते?
काय होते झोपा झाला का?
घ्यायचं का Divya? जाऊ दे.
स्वस्त आहे,
ना दहाला एक.
सहा घ्या पन्नास जरा. पाच एक सहा देतो.
आता आपण साडी. नाही ग, थंड थंड लागून राहिलं. अहो हळद घ्यायला लागेन काय?
वाटीचा मान आहे देवाला, चाळीसचा नाही, वाटीचा मान दुकानामध्ये जाऊन विचारू नये. ऐंशी रुपये.
बापरे बाप.
चाळीस देतोय, चाळीस
अहो
एकच एकच.
चल ना. आ? हा.
तर आमचं लग्न झाल्यानंतर आम्ही पहिल्यांदा जेजुरीला आलो होतो. तर यांनी मग मला उचलून घेतलं. आम्हाला आधी माहितीच नव्हतं की ते उभं उचलावं लागते म्हणून. आम्ही अर्ध्यापर्यंत यांनी मला असंच आडवंच उचललं आणि मधात मग एक आजोबा भेटले, त्यांनी सांगितलं की उभं उचलायचं म्हणून. आणि तरी खूप पायऱ्या हे चढले मला घेऊन. आणि मी हलकीच आहे ना, त्याच्यामुळं त्यांना काही भारी गेलं नाही एवढं. <laughs> हे जे रिच्युअल आहे न्यू कपलसाठी किंवा नवरा बायकोसाठी किंवा तिथे आल्यानंतर नवऱ्याने बायकोला उचललं पाहिजे, याच्या मागची हिस्ट्री काय आणि कोणी काढलं हे काही एवढं काही मला माहिती नाही आहे. जर कोणाला माहिती असेल तर त्यांनी कमेंटमध्ये मला सांगावं की याच्या मागचं रिझन काय आहे. पण जे पण आहे रिच्युअल खूप छान आहे आणि खरंच काही ना काही असेल इम्पॉर्टन्स म्हणूनच आहे.
अहो अहो शिवांशला घ्या बरं. अहो शिवांशला घ्या म्हटलं. जिजू पूनम ताई उचलतील ना. हा इथून घ्या जिजू, जिजू इथून घ्या दहा पायऱ्या. हा हा
तर हा जेजुरी गड होता आणि गडावर म्हणजे गड चढून गेल्यानंतर खंडोबाचं मंदिर होतं. गड चढण्यासाठी इथे तीनशे पंच्याऐंशी पायऱ्या होत्या आणि पूर्ण पायऱ्यावरती इकडे आणि तिकडून म्हणजे पूर्ण मार्केटच होतं, सगळे दुकानच दुकानं होते. कुठे फोटोज काढून मिळणार होते तर कुठे असे खेळणे वगैरे होते, देवींचं सामान होतं, देवी देवतांचं, असं मंदिरातलं पूजेचं सामान होतं.
मस्त निघून राहिला.
तर मग आम्ही सर्वांनीच तिथे ते खंडोबाचं जे गेटअप देतात त्या गेटअपमध्ये येऊन फोटोज काढून घेतले, मेमरी असावी म्हणून.
पहिले घाबरतेच कशाला.
तर गडावरून असा काहीसा व्ह्यू आम्हाला दिसत होता. तीनशे पंच्याऐंशी पायऱ्या वर चढल्या म्हणजे नंतर, आणि तिथे मग पाच सहाच पायऱ्या राहिल्या होत्या. तर तिथे मग माझ्या जिजूंनी ताईला पण उचल उचलून घेतलं.
हो. <laughs> अरे
जमलं जमलं का नाही? पाहा कशी मजा आली.
हो लोकेश इथं काढावं लागते फोटो इथे. हे बघ, इथं इथं हे करायला लागतं ना, इकडून इथून उचलायला लाव. हा
दर्शन करून तेव्हा करू मग.
अरे बापरे चला. ओ जीजू उभं घ्यायला लागते, उभं. माझं लक्षच नाही, आडवा नाही घ्यायला लागत.
डायरेक्ट मंदिरात पाहिजे आई घेतलं तुला घेतलं नाही पाहिजे.
तर इथे मग माझ्या दोन नंबरच्या जिजूंनी पण माझ्या ताईला उचललं. हे यांचं सेकंड टाईम आहे. फर्स्ट टाईम हे जेव्हा आले होते जेजुरीला लग्न झाल्यावर तेव्हा पण यांनी उचललं होतं. आता हे सेकंड टाईम पण उचलत आहे.
जय मल्हार.
धर. बापरे, काय उंच आहे ते. हा. हा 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 हा.
तर हे जे समोर तुम्हाला दिसत आहे ती होती दर्शनाची लाईन आणि ते सर्वीकडे हळदच हळद होती.
हा, चला चला. नाहीच म्हणतस ती.
तर इथे अशा खूप साऱ्या दीपमाळा आम्हाला दिसल्या आणि असं म्हणतात की दिवाळीला वगैरे त्या सर्व दीपमाळा तिथे लावलेल्या असतात म्हणून प्रज्वलित केल्या जातात. आणि खूप सारे असे नवीन नवीन कपल्स वगैरे होते, मस्त छान गेटअप करून आलेले होते. खूप सुंदर असा व्ह्यू होता तिथला सर्व सर्व बघितल्यानंतर. मग आम्ही फोटोज व्हिडिओज काढले तिथे. येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून आम्ही पण मग थोडीशी हळद तिथे उधळली. आणि त्याचे तुम्हाला शॉर्ट्स माझ्या चॅनलवरती दिसतीलच या ट्रिपचे, तर तुम्ही ते चेक करजा माझ्या चॅनलवरती.
मी काढतो.
तनू, तनू, तनू इकडे बघ तनू. लोक या दरवाजाचा व्हिडिओ काढला का तू?
त्यानंतर मग आम्ही निघालो पुढच्या देवदर्शनासाठी. तर आम्ही आता जाणार होतो मोरगावचा गणपती म्हणजे मयुरेश्वर गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. तर आम्ही आता इथे पोहोचलेलो आहे.
मग बाहेर स्टँड नाही पूनम ती चप्पल ठेवायला.
तर मोरगावचे मयुरेश्वर गणपती हे अष्टविनायकमधले पहिले गणपती होते आणि त्यांचं दर्शन पण आम्हाला या द देवदर्शनाच्या आमच्या ट्रिपमध्ये आम्हाला त्यांचं पण दर्शन घडून आलं.
जय.
भेटला गजा महाराज जाऊ.
तर आम्ही मग दर्शनाच्या लाईनमध्ये लागलो आहे. असं भव्य दिव्य मंदिर होतं मोरगावचं, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये.
शिवांश हो येतं हो रे शिवांश. आता मंदिरात आलो बघ. चला
या तुमचं आमचं
चल ना. मोरया गोसावी.
चिंतामणी इकडे.
तर आमचं दर्शन झाल्यानंतर मग आम्ही निघालो नेक्स्ट देवदर्शनासाठी. त्याआधी आम्हाला खूप भूक लागलेल्या होत्या आणि आम्ही घरून म्हणजे माझ्या ताईंनी भरपूर असा चिवडा, चकली आणि लाडू वगैरे सर्व सोबत आणलेलं होतं. तर आम्ही एका शेतामध्ये झाड बघितलं आणि त्या झाडाखालीच मग तिथे भेळ बनवायचं प्लॅनिंग प्लॅन केला.
चाकू आहे.
म्हणजे आम्ही आधीच प्लॅन केलं होतं, त्याच्यासाठी आम्ही कांदा, टोमॅटो, मिरची वगैरे सर्वच विकत घेतलेलं होतं. तर मग या झाडाखाली आम्ही सर्वजण बसलो आणि तिथेच ते चिंचेचं झाड होतं आणि तिथं मस्त बाजूला ऊसाची शेती पण होती. तर आम्ही मग तिथेच मस्त असा भेळ पार्टी केली.
काय आहे चिंच?
तुम्ही पाहा चिंता मग
कशाची शेती करू काय हो ही?
ऊस, अगरबत्ती
अगरबत्ती?
दाखवताना
हा व्हिडिओ जाणार आहे बरोबर, खरं खरं बोला. हं.
पाणी प्यायचं त्यातून घेऊन गेला.
तू निसू लागतं, तू देता घे. हा घे. निस.
तर हे पाणी टाकून त्याच्यात धुवून गेला.
तानू काही नाही काही नाही, खेळू दे.
ड्रेस भरवला. ये इकडे तनू, तनू इकडे. तिला शूज घालून द्यायला लागत का मी तुमच्या इकडे? जिजू हिला शूज घालून दे, शूज, कारण माहिती काय चिंच.
कांदा एक कापून कारण की पूर्ण
हा आणा आणा.
जास्त
अहो ये तनू, तनू जेवण.
जुगाड जुगाड.
हे चांगलं लागते ना आपली असतं तुम्ही हे टाकाल त्याच्यात.
हे ना डायरेक्ट खायला खायला.
तशी खाता येते, तशी खाते खाव तर तशी खाता येते.
तर आमची इथे मस्त शेतात पार्टी सुरू झाली. सर्वांनीच मग इथे कोणी कांदा कापून दिला, कोणी हां निस निवडलं सांबार वगैरे, तर कोणी काय केलं असं मिळून मस्त पन्नीमध्ये यांनी छान अशी जुगाड आम्ही जुगाडू भेल बनवली आणि आणि टेस्ट पण एवढी भारी झाली होती त्या टे भेळची. आणि शेतामध्ये तर एकच नंबर लागते काही पण आपण खाल्लं तर.
तर यांनी मग मस्त त्या शेतातले ऊस तोडले आणि आम्ही मस्त सर्वांनी ते खाल्ले आणि चिंचा पण खाल्ल्या आम्ही. मस्त हिरव्या हिरव्या चिंचा होता ति होत्या तिथे आणि ऊस पण खूप गोड होते. हे जे बसलेले आहे ते होते त्या शेताचे मालक. ते पण त्यांनी पण आम्हाला खूप साऱ्या अशा गोष्टी सांगितल्या आणि ते म्हणाले, जेव्हा पण तुम्ही अष्टविनायक करायला याल तेव्हा माझ्याकडे मुक्कामी थांबाल म्हणून.
तुमचं लय उलट पालट झालंय.
तर मग आमची पेटपूजा झाली होती मस्त. त्यानंतर मग आम्ही निघालो. तर इथे एवढं सारं हे पाणी आम्ही बघितलं तर असं मला तर वाटलं होतं की नदी वगैरे काही असणार, बट मग माझ्या जिजूंनी वगैरे सर्वांनी सांगितलं की इथे कंपनी आहे आणि त्या कंपनीतून हे जे आलेलं आहे सांडपाणी आहे जे इथे मिक्स झालेलं आहे. तर खूप असं एवढं मोठं सांडपाणी प्लस नदी काय होतं ते ते मलाही नाही समजलं नक्की काय होतं तर.
हे काल निरमा टाकला की त्याच्यात. अरे या साईडनं पाणी आदळते खाली.
इंडस्ट्रीचे पाणी असेल.
कंपनीतलं पाणी माहिती.
हा, हे बघ पालक आहे हो. हे हे काय मेथी? हे फुलकोबी आहे आणि ते केळी आहेत. नाही, हे इकडचं ऊस आहे, मधातलं केळी आहे. हम्म.
तर अशा प्रकारे ट्रिपच्या दुसऱ्या दिवशीचा पहिला पार्ट आहे हा. पहिल्या पार्टमध्ये तुम्हाला जेजुरी आणि मोरगावचा मयुरेश्वर हे दोन ठिकाणं पाहायला मिळाले. आणि आता दुसऱ्याच दिवशीचा आणखी सेकंड पार्ट येणार आहे, तो नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला दिसणार, कारण व्हिडिओ खूप मोठा बनत होता म्हणून मग मी तो आणखी वाढला असता म्हणून मी ठरवलं की आपण त्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवूया. तर अशा प्रकारे आम्ही मोरगावचा मयुरेश्वर आणि आपलं जेजुरी ही दोन्ही ठिकाणं केले. तुम्हाला कसं वाटलं व्लॉग ब बनव बघून मला नक्की कमेंट करून सांगा आणि thank you so much for watching this video.